पनीर खानाऱ्यांनो सावधान, बनावट पनीर कारखान्यावर छापा, मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त. घातक रसायन मिश्रित पनीर तयार करणाऱ्या कारखान्यावर पोलिसांचा छापा. धुळे औद्योगिक वसाहतीमध्ये घातक रसायन मिश्रित पनीर तयार करण्याचा गोरखधंदा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने उघडकीस आणला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. जप्त केलेल्या पनीरमध्ये घातक रसायन मिसळले जात असल्याचे आढळून आले असून त्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहेत. अहवाल आल्यानंतर संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाणार आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला धुळे औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत रसायनयुक्त पनीर तयार केले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ही माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. त्यानुसार कंपनीवर गुप्तपणे टेहळणी करत छापा टाकण्यात आला. पनीरमधून आवश्यक असणारे फॅट काढून टाकलेले दूध पावडर आणि घातक रसायन एकत्र करून पनीर बनवले जात होते. हे रसायन मानवी आरोग्यास अत्यंत हानिकारक असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. कारवाई दरम्यान अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देवरे आणि दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी डॉक्टर अमित पाटील उपस्थित होते. संशयित रसायनाचा सखोल अभ्यास करून अधिकृत अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. कारखान्यात काम करणाऱ्या सहा जणांची प्राथमिक चौकशी करण्यात आली असून मोहाडी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. पनीरच्या नमुन्यांची शासकीय प्रयोगशाळेत तपासणी केली जाणार असून अहवालानुसार दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. ग्राहकांनी खाद्यपदार्थ खरेदी करताना विशेष दक्षता बाळगावी असे आवाहन प्रशासनाने केले असून मोहाडी पोलीस पुढील तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Dhule.